नमस्कार मित्रो, आज कडेगाव या ठिकाणी शुक्रवार आणि शुक्रवार म्हटलं की आज बाजार आला आणि बाजार दिवशी ह्या आमच्या गावामधील
नारायण.
नारायण करांडे या ठिकाणी चप्पल शिवण्याचा व्यवसाय त्यांचा आहे आणि ते भर उन्हात, आता ऊन बघा कसलं पडलंय, असल्या उन्हात देखील हा नारायण या ठिकाणी चप्पल शिवण्याचं काम करतोय. आणि मला एक कळलं, नमस्कार नारायण शेठ, की आपण ही कला बऱ्याच जणांना शिकवली चप्पल शिवण्याची, तर हा तुमचा मित्र आहे, ते ह्या कला शिकण्यासाठी म्हणजे तयारीला आहे म्हणून असं कळल्यामुळं मी तुमची मुलाखत घेण्यासाठी आलोय.
हो. होय. हां. काय नाही, कसं झालं ऐका, माझी मुलाखत तुम्ही घेताय ते मला योग्य आहे. ऐका की, माझी मुलाखत घेताय ते मला योग्य आहे.
हा
फक्त ह्याची स्वतःहून अंतःकरणातनं तिची इच्छा झालेली आहे की आपण हा व्यवसाय स्वीकारावा आणि शिकावं आणि त्या शिकण्यात त्यांना काहीतरी 2 रुपये मिळावं.
हा बरोबर, हा मिळावं. म्हणजे हे ह्यांचं नाव जरा सांगा जरा प्रेक्षकांना.
संदीप मेनकुदळे.
संदीप मेनकुदळे, हे कडेगावचेच.
हां हा, कडेगावची.
हा, म्हणजे प्रॉपर आहे.
प्रॉपर राहणार कडेगावची.
म्हणजे यांचं लग्न वगैरे काय?
पहिली दोन झाली त्यांनी, दोन झाली.
पहिली दोन लग्न यांची पहिलीच झाली ते. संदीप, हे इथं म्हणजे 2 आठवडे झाले मी बघतोय इथे बसलेले असते ते.
हां, नाही असतात ते शिकण्यासाठी इथे बसलेले असतात आणि मी त्यांना बऱ्यापैकी सगळं शिकवलेलंच आहे. आता पॉलिश वगैरे मारतात.
होय, म्हणजे बूट पॉलिश हे चालू आहे त्यांचं.
हां, हे करतात करतात करतात.
हा, म्हणजे पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे.
पहिला टप्पा मारले.
हा हा, म्हणजे अशा तऱ्हेनं या ठिकाणी नारायण शेठ यांनी संदीप मेनकुदळे यांना ही कला शिकवण्याचं काम या ठिकाणी कडेगाव बस स्टँडच्या समोर चालू आहे. होय, आणि काय वाटतं तुम्हाला तुमच्या मित्राबद्दल काय ते?
नाही, माझ्या मित्राच्याबद्दल माझी काय अपेक्षा आहे की त्यांनी 2 टाइम पोटभर खावावं, तब्येत सुधारावी स्वतःची. हे फालतूगिरी करण्यापेक्षा आपलं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालंय, तब्येत सांभाळली पाहिजे, गोळ्या औषध खाल्ली पाहिजे.
हा,
तुम्ही नको तिकडे फिरण्यात काय अर्थ नाही.
म्हणजे यांचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालंय.
हो, आणि पण आम्ही त्यांना अख्ख्या दिवसात 3 वडापाव, मग अशी चिरमुरं खायला प्यायला सगळं घालतो जागेवर.
हा, बरोबर आहे का?
हो.
तुम्हाला या मित्रांचं सहकार्य आहे का? आहे.
आपण सगळं ती म्हणावे.
तेव्हा ते नख काढते ते बघा त्यांना.
आणि ऐका ऐका. नका नाही ते.
हा?
आणि ते आता या ठिकाणी बसून हाच धंदा त्यांना स्वीकारायचा आहे, यासाठी शिकायसाठी बसलेले आहेत.
म्हणजे तुम्ही जे तुमची जी कला आहे ती त्यांना शिकवायची आहे.
हा, कला आहे ती त्याला द्यायची. हा, त्याला शिकवायचे.
म्हणजे बघा, येणाऱ्या म्हणजे नवविवाहितेला बी स्वतःचा व्यवसाय असलेला नवरा मिळणार आहे.
उपास आमचा, हा, आणि आमचा भाऊ उपाशी मेला नाही पाहिजे.
हा, म्हणजे भाऊ त्यांचा उपाशी मेला नाही पाहिजे यासाठी ते देखील हे चप्पल शिवण्याचं काम हाती घेणार आहेत.
आणि ऐका, ऐका ऐका ऐका, महत्वाचा विषय, त्यासाठी लागणारी ती तीन कागदपत्र आहे ती ती त्यांनी मला दिली पाहिजे.
काय?
तीन कागदपत्रे: PAN card, Aadhaar card आणि मृत्यू दाखला.
PAN card, हा, म्हणजे या तीन कार्डावर तुम्ही त्यांना या तुमची कला शिकवणार.
सगळं कला द्यायला. काय होते, आपल्याला मृत्यू दाखला कशासाठी पाहिजे?
हं.
रस्त्यावर जात आहे, उद्या गाडी अंगावर गेली काय करायचं?
हा, तर काय करायचं? बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यासाठी ते लागणारी कागदपत्र माझ्यापाशी पुरवायची.
त्यासाठी जमा.
मी यांना कला सगळी शिकवतो.
गेले 2 आठवडे झाले संदीप मला ह्या ठिकाणी दिसतोय. तर बहुतेक संदीपनं देखील मनावर घेतलंय की हा व्यवसाय मी करणारच. तर चांगली गोष्ट आहे संदीप, भावी वाटचालीस तुम्हाला आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा. आभार आहे नारायण शेठ.
आमचं आमचं काय काढलं.